Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून स्वयंसिद्ध ग्रामीण महिला सामाजिक संस्था व हेल्पेज इंडिया यांच्या नेरे ग्रामपंचायत हद्दीतील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत फिरता दवाखान्याचा शुभारंभ लोकार्पण राष्ट्रवादी नेते दर्शन ठाकूर व भारतीय मानवाधिकार जिल्हाध्यक्ष सुनील रांजणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सायंकाळी शिवछत्रपतींची भव्य दिव्य मिरवणूक नेऱ्यात काढण्यात आली. या कार्यासाठी स्वयंसिद्ध महिला सामाजिक संस्था, ग्रामपंचायत नेरे, अष्टविनायक मित्र मंडळ यांचे सहकार्य लाभणार लाभले असे मान्यवरांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी मान्यवर जिगर कांबळे, सरपंच प्रकाश घाडगे व नवतरुण मराठा मित्र मंडळ नेरे, ग्रामस्थ मंडळ नेरेचे सर्व सदस्य आणि आदी मान्यवर उपस्थित होते.
आज नेरे ग्रामपंचायत हद्दीत स्वयंसिद्धा ग्रामीण महिला सामाजिक संस्था आणि हेल्पेज इंडिया या दोन संस्थांनी एकत्र मिळून जो ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे पन्नासच्या वर्षा वयोगटातील नागरिकांसाठी बी पी, शुगर आणि त्याच्यावरती मोफत औषध उपचार दर आठवड्याला आठवड्यातून एकदा ते नेरे ग्रामपंचायत हद्दीत त्यांचा दवाखाना येणार आहे, फिरता दवाखाना असणार आहे. त्याच्यात त्यांनी कॉलनीच्या बरोबर आदिवासी भाग तसेच ग्राम गावातील मुख्य भाग हे सगळे भाग कव्हर केलेत. त्यांच्या माध्यमातून ज्येष्ठांना जो लाभ मिळणार आहे त्या मोफत औषधोपचाराचा लाभ मिळणार आहे, त्यासाठी ग्रामपंचायत नेरेतर्फे आम्ही सर्व ग्रामस्थ आणि अष्टविनायक मित्र मंडळ आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि त्यांच्याकडून अशीच सेवा घडत राहो हीच आम्ही आजच्या शिवजयंतीच्या निमित्तानं त्यांच्याकडं विनंती करतो आणि सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.
नमस्कार. स्वयंसिद्धा ग्रामीण महिला सामाजिक संस्था नेरे ही दोन हजार सोळापासून नेरे विभागामध्ये काम करते आणि त्याच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम आम्ही राबवतो. पण आमचं ऑफिस मुळात नेरे गावामध्ये आहे आणि नेरे गावामध्ये जे काही महिला बचत गटाच्या माध्यमातून काही समस्या आमच्या समोर आल्या की वयस्कर व्यक्तींना वयस्कर व्यक्तींना जे काही आहे ते आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत, म्हणजे मेडिसिन आहे किंवा तपासणी आहे, ते जाग्यावरनं पलीकडे जाण्यासाठी त्यांना वेळ म्हणजे कॅपॅसिटी नसते. आणि आमच्या नेरे गावामध्ये पी एस सी आहे, पण पी एस सीमध्ये पण जाऊन वेळेत त्यांना उपचार मिळणं थोडंसं अवघड वाटतं. त्यामुळं आम्ही हेल्पेज इंडिया जी आहे, दिल्लीचं फाउंडेशन आहे, ते ऑल इंडियामध्ये काम करतं, तर त्यांच्यासोबत आम्ही संपर्क साधला. तेव्हा महेंद्र पाटील आहेत जे, त्यांच्या माध्यमातून आम्ही इथे गाडी सुरू करण्याचा विचार केला. त्यासाठी आम्हाला ग्रामपंचायत नेरेचं आणि त्यातल्या त्यात विशेष दर्शनभाई ठाकूर ह्या यांचं सहकार्य मिळालं आम्हाला जास्तीत जास्त. त्यामुळे आज आम्ही इथे ते उपक्रम सुरू करतोय. त्याच्या माध्यमातून आम्ही दर आठवड्याला वयस्कर पन्नासच्या वरती लोकांचा आम्ही चेकअप करणार आहोत. त्यांना बी पी, शुगर, सर्दी, खोकला हे जे काही बेसिक आजार आहेत त्याच्यावरचे औषधोपचार पुरवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
मी Mahendra Patil, social protection officer, HelpAge India. HelpAge India हे आमचे युवराज पाटील या गाडीचे ड्रायव्हर, हे फार्मासिस्ट इंडिया पाकिस्तान आणि आपले एम बी एस डॉक्टर असतील. हेल्पेज इंडियाकडून आपल्या गावामध्ये पंचावन्न वर्षावरील पन्नास वर्षावरील लोकांसाठी मोफत फ्री ट्रीटमेंट दिली जाणार आणि औषध वाटप केले जाणार. यामध्ये बी पी, शुगर, अस्थमा, पायदुखी, हातदुखी याच्यावरती पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्टमध्ये उपचार केले जाणार. चार लोकांचे असणार, एक फार्मासिस्ट असणार, M B B S doctor असणार, ड्रायव्हर आणि एक सोशल वर्कर. कोणकोणते? नेरा गाव.